या.
या, आपण आज माननीय सबनीस सरांच्या घरी.
जय भीम, जय भीम. जय भीम.
जय भीम सर.
जय भीम.
जय भीम.
जय भीम मॅडम. अरे वा! आणि हे जगात कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही असं वैभव आहे. इकडून घ्या सर, हे संपूर्ण घ्या. अख्खं घर ट्रॉफ्यांनी गच्च भरलेलं आहे आणि ट्रॉफीची क्वालिटी जर तुम्ही पाहिली तर जवळजवळ सर्व ट्रॉफीवरती सरांचा फोटो लावलेला आहे. खूपच छान ट्रॉफी आहे. दलित सेवा सेना पुणे.
हे मराठवाडा ग्रामीण आहे. इथे हे बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धाचं आहे. इथे विवेकानंद आहेत, इथे शाहू महाराज आहेत. हे एक सुंदर असं मोठं स्मृतिचिन्ह आहे. हे बाळासाहेब ठाकरे आणि महात्मा गांधी, हे शिवाजी महाराज, हे बुद्धाचा स्तंभ, हे महात्मा गांधी, नंतर हे महात्मा फुले यांची पगडी आहे, हा गणपती, नंतर यशवंतराव चव्हाण, हे शिवाजी महाराज, हे सरस्वती, हे साईबाबा, हे बुद्ध, हे बुद्ध, असं सगळं हे. नंतर वर तुकडोजी महाराज आहेत, वर दलित सेना पुणे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, तिकडे पण बाबासाहेब आहेत. आता इथे हे यशवंत फाउंडेशनचं विवेकानंदांचं आहे. मध्ये इथे बुद्ध आहे, शाहू महाराज आहेत. ते पुन्हा तिकडे इंदिरा गांधी आहेत कडेला कोपऱ्यात आणि अण्णाभाऊ साठे. इकडे संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज, हे सरस्वती आणि हे गणपती, हे नामदेव महाराज आणि हे हे गपप्रधान आहेत, कुसुमाग्रज आहेत वर सत्कार करताना.
कुसुमाग्रज.
हो, कुसुमाग्रज वर. वरचे हे महाराष्ट्राचे संपादक ते कुमार केतकर आहेत, जब्बार पटेल आहेत खाली. नंतर या इकडे आता तो सम्राटचा बबन कांबळेंचा तो बाबासाहेब आंबेडकरांचा उभा फोटो तो तो आहे. या.
सर, हे फोटो खूप छान वाटलं मला.
हा. कोणता?
हे नाना पाटेकरांची आठवण करून देते. अरे, इकडे बी आलात का तुम्ही पत्रकार लोक म्हणून.
मित्र आहे आमचा.
हां हां
छानपैकी ह्या महात्मा गांधींचा काँग्रेस भवननं दिलेला हे आहे. हे कुसुमाग्रजांची ही कविता आणि संबंधी या ठिकाणी स्मृतिचिन्ह आहे.
आता आपण पुढच्या रूम मध्ये जाऊया. एक खोली पूर्ण पाहिली.
हे महात्मा बसवेश्वर व्याख्यानमाला, तर हे स्मृतिचिन्ह आहे. इथे विठोबा आहेत. नंतर
खूप ट्रॉफी आहेत आतमध्ये पण त्याच्या.
हो, हे
परका.
आपले लालासाहेब जाधव म्हणून त्यांचं पुस्तकाचं प्रकाशन झालं, त्यांचं परका म्हणून कैकाडी समाजात हे आत्मचरित्र आहे चांगलं सुंदर.
हा.
नंतर हे ह्याच्या एकामागे एक असे चार पाच ठेवलेले आहेत.
हो, खूप ट्रॉफ्या आहेत त्या.
अशा पाच पाच सहा सहा पाठीमागे ठेवलेले आहेत, त्यामुळे लक्षात येत नाही ते पाठीमागचं.
इकडच्या पुढच्या खाली घ्या.
इथेही हा, हे रामजी आंबेडकरांच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला.
अरे वा, अभिनंदन. पुढे जा, पुढे जा.
तो माझा अभिमानाचा विषय आहे.
खूप खूप.
बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी आंबेडकरांच्या नावाचा पुरस्कार मला रमाई प्रतिष्ठाननं मला दिलेला आहे. नंतर इथे हे नारायण सुर्वे, त्या पद्मश्री कला अकादमीचा तो पुरस्कार आहे, तर म्हणजे सन्मान चिन्ह आहे.
हा.
नंतर इथे महात्मा गांधी दिसत आहेत वर. हे अखिल भारतीय जे मराठी साहित्य संमेलन झालं 89वं, त्याची ही ट्रॉफी आहे.
हो. तेवढे.
फार जड आहे.
आणि तुम्ही त्याचे
हो, मी अध्यक्ष होतो त्या संमेलनाचा. नंतर हे इथे शिवाजी महाराज, हा विठोबा आहे. हे शिवाजी महाराजाची पगडी आणि जिजाऊ मातेचा पुतळा पुढे छोटासा तो भेट म्हणून मिळालेला आहे.
पुढे. खूप ट्रॉफी आहेत एकाच्या पाठीमागे एक, पाच पाच.
हा एका मागे एक आहे. हे मातंग साहित्य संमेलन झालं होतं, त्याचा मी उद्घाटक होतो आणि मातंग साहित्य परिषदेने मला अण्णाभाऊचा पुरस्कारही दिला त्या नावाचा.
अरे अरे वा.
नंतर यशवंतराव चव्हाणांच्या नावाचा पुरस्कार मला मिळालेला आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांची ट्रॉफी आहे.
हो.
हे गांधींचा फोटो कोणीतरी भेट दिलेला आहे. हे बंधुतेचा बोधी वृक्ष नावाचं हे आत्ता विश्वबंधुता साहित्य संमेलन झालं, 5-6 दिवसापूर्वी झालं, प्रकाश रोकडेंनी घेतलेलं, त्याचा मी अध्यक्ष होतो. पहिल्या अखिल भारतीय म्हणजे जागतिक असा तो संमेलनाचा तो संदर्भ आहे.
पहिलं हा 12 एप्रिललाच झाले आता.
12 एप्रिल झाला आता. नंतर हे आहे संविधानाचा भाग. इकडे आता हे पुन्हा नारायण सुर्वे आहेत, हे शिवाजी महाराज आहेत, असे सगळे हे सर
इकडे पण आहे, इथं आहे.
इकडे असे आडवे, इकडे पुन्हा असे बरेच. इथे विवेकानंद आहे स्मृतिचिन्ह.
सर, किती पुरस्कार आहेत हे सगळे?
ते पाठीमागे पाच पाच जवळजवळ 600-700 असतील एकूण अंदाज, 600 ते 700. ते 1600 कार्यक्रम झाले त्याच्यामध्ये.
अरे वा.
हे 5-6 वर्षातले हे सगळे आहेत. अजून जुने एका जुन्या फ्लॅटवर ठेवलेले आहेत.
हा.
नंतर धुळ्यातले धुळ्यातच ठेवलेले आहेत आम्ही. की इथून पण आता जागा पुरत नाही म्हणून आता नाही, यादी नाही केली.
त्याची यादी केली का आता सगळ्या? सर, एकदा करा ना.
आता फार मोठा व्याप. ही आता जागा पुरत नाही म्हणजे टेबलावर ठेवलेत, आले तसे नवीन आलेले सगळे.
हो.
की कारण का सर माहित आहे का की म्हणजे तो मिळतच नाही.
नाही. हा, त्यामुळे मग ते त्याचे मुस्लिम समाजाचे जे कार्यक्रम, बरेचसे निमंत्रण आले, कार्यक्रम केले. त्यांनी ती टोपी दिली, मुस्लिम टोपी, कुराण दिलं मला भेट. नंतर येशू ख्रिस्ताच्या ह्यांनी बायबल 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 दिलेली भेट आहे. म्हणून नंतर पंडिता रमाबाईचे फोटो आणि त्याचे स्मृतिचिन्ह इथंच कुठेतरी आहे. पंडिता रमाबाईचं कुठेतरी होतं, कुठे गेलं का?
मिळेल, मिळेल.
बरं.
बाबा भारती 15
स्त्री साहित्यकार, जैन समाजाचं हे महावीराचे, बुद्धाचे, सर्व धर्माचे हे जवळजवळ 600-700च्या आसपासची सगळी स्मृतिचिन्ह आहेत ती. आणि हे सगळं वैभव आहे आणि लोकांचा आशीर्वाद याच्या रूपाने मिळालेला आहे मला. मी समाधान आहे.
सर, कसं वाटतं हो? या टप्प्यावर येऊन कसं वाटतंय आता?
खूप समाधान आहे. लोकांच्या प्रेमाला मी पात्र ठरलो. लोकांनी भरभरून प्रेम दिलं, भरभरून शाली दिल्या. आणि ताई, मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी, म्हणजे कैकाडी, परीट, नंतर धनगर समाजाचे संमेलनाचा मी उद्घाटक होतो, नंतर भटक्या विमुक्तांच्या कार्यक्रम, आदिवासी, बौद्ध, जैन, नंतर ख्रिश्चन, मुस्लिम, फक्त ब्राह्मण समाजाच्या लोकांनी कमी बोलावलं, तेवढाच एक भाग.
हे 12 बलुतेदार, 18 आलो. Okay okay okay
पण आणि महाराष्ट्रानं भरभरून प्रेम तर दिलंच, पण आजपर्यंत मी मानधनाची सगळी डायरी मेंटेन केलेली आहे. खर्च वजा जाता या 6-7 वर्षामध्ये 47 लाख रुपये मानधन दिलं महाराष्ट्रातल्या लोकांनी, महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांनी 47 लाख रुपये.
हा. वाव.
आणि त्या मानधनावरती आणि शिवाजी महाराजाच्या पुस्तकावरती जवळजवळ 18 लाख रुपये मिळाले मला त्या मानधनावरती. आत्ता फ्लॅट 12 तारखेला फ्लॅट विकत घेतला आहे. 70 लाखाचा फ्लॅट आम्ही विकत घेतला, समोरच आहे, आपल्या समोर अगदी.
अभिनंदन. अभिनंदन. पाहूया की. आता त्याचं नियोजन काहीतरी केलंय का?
आता त्याच्यात आता चालू आहे आता.
काय मुली अभ्यासिकाच?
हा, अभ्यासिका करायची.
किती छान विचार आहेत ना, म्हणजे जेही कराल ते शैक्षणिकच असेल.
चालू आहे. निश्चित निश्चित.
सर,
हे एक कलावंत ते माझा रांजणगावला हो.
श्रीपाल सबनीस नावच काढलंय त्याच्यामध्ये.
गणपतीचा फोटो दिला रांजणगावच्या त्या संमेलनामध्ये. शिक्षकाचं संमेलन होतं आणि त्या ठिकाणी तिथल्या पेंटरने ही मला भेट दिलेली अशा प्रकारची पेंटिंग आहे.
हा. किती छान ना.
थायलंडच्या समूहजीवनात बहुसंख्याक बुद्धी धर्मीयांचा वर्चस्ववाद दिसत नाही. म्हणूनच तेथील अल्पसंख्याक हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन शांतपणे जगू शकतात आणि शांत पर्यावरणातच विकासाची पायाभरणी शक्य होते. थायलंडच्या प्रगतीचे व विकासाचे गुपित त्यांच्या सर्व धर्मीय जनतेच्या एकोप्यात दिसते. शिवाय हिंदू गणपती, विष्णू, रामावरही श्रद्धा आणि निरीश्वरवादी बुद्धावर सुद्धा श्रद्धा ठेवणारी असंख्य माणसे थायलंडमध्ये आहेत. तेथील बुद्धिस्टांनी देवाचे अस्तित्व सहजपणे मानले व स्वीकारल्याचे दिसते. बुद्धानंतरच्या पिढ्यांनी हिनायान आणि महायान पंथात आपणास वाटून घेतल्याची भारतीय जागतिक वास्तवता आहे.
महायानपंथी जनता देवसंकल्पनेला मानत असल्याचे दिसते. जगण्याची सोय ज्यामुळे होत असते ती कृती अनुयायी करीत असतात. सुरेखा भालेराव नागटिळक सांगत होत्या की त्यांचे काही नातेवाईक बौद्ध वारसा चालवताना हिंदू देवतांची उपासना करतात. त्यामुळे त्यांच्यात विसंवाद व वाद होतात. स्वधर्माची श्रद्धा बाळगून आपापला धर्म संरक्षित करणे वाईट नव्हेच. भारतातील अल्पसंख्याकांना आपल्या धर्माच्या अस्तित्वाची काळजी वाटणे स्वाभाविक आहे, कारण स्वतंत्र धर्माची ओळख त्यांची आयडेंटिटी आहे. बौद्धांना तर फार मोठ्या संघर्षातून ही ओळख बाबासाहेबांमुळे मिळाली. त्यामुळे त्यांची जपणूक करणे योग्यच, कारण पुन्हा बहुसंख्याक हिंदूच्या जाळ्यात अडकण्याचे भय खोटे नसते. तरीही मानवी प्रवृत्ती सुलभ व सोप्या मार्गाकडे आकर्षित होते. बुद्धाचा बुद्धिवाद अनुसरण्यासाठी काहींना जड जातो. देवावर श्रद्धा ठेवली की आपली जबाबदारी संपली, जे करील तो देव करील, ही भावना व भूमिका सुलभीकरणाच्या गरजेतून निर्माण झाल्याचे दिसते. शिवाय दुहेरी श्रद्धा बाळगण्याचा काही व्यक्तीची सवय होऊन जाते. एकाच जन्मात एकच व्यक्ती दोन तीन धर्माच्या श्रद्धा प्रमाण मानू शकतो का? व्यक्तीच्या मानसिक पातळीवर व व्यावहारिक पातळीवर अशी दुहेरी तिहेरी श्रद्धा बाळगणे शक्य आहे का? आणि मुख्य म्हणजे त्याला स्वातंत्र्य आहे का? देव मानण्याचे कुणालाही संविधान स्वातंत्र्य देते. देव न मानण्याचे सुद्धा संविधान स्वातंत्र्य देते. एक किंवा अनेक देव मानता येतो. अनेक धर्माची श्रद्धा मानता येत असली तरी नियमानुसार व कायद्यात एकाच धर्माची नोंद करता येते. त्याच धर्माचे कायदे भारतात लागू होतात. लग्न करताना तोच धर्म किंवा अन्य धर्मात विवाह संबंध जोडता येतात. त्यामुळे धर्मश्रद्धा व्यक्तिगत स्वातंत्र्याचा मुद्दा ठरतो. प्रत्यक्ष व्यवहारात समाज समुदाय म्हणून जगताना वेगवेगळ्या भूमिकेत वावरते. हे आता एक संदर्भ झाला. सत्यशोधक मैफिल याच्यात कुठे आहे थोडं बघतो जरा. डॉक्टर जितेंद्र गिरासे, मीना गिरासे, डॉक्टर बोंडे, खोंडे या नॉन बुद्धिस्टासह अनेक धम्मवादी निष्ठावंत आंबेडकरवादी या विश्व संमेलनात सहभागी झाले. प्राध्यापिका रेहना बेग यांची विशेष नोंद महत्त्वाची ठरते. मुस्लिम प्रतिनिधी म्हणून त्यांचा सहभाग अर्थपूर्ण ठरला. खऱ्या अर्थाने सेक्युलर आंबेडकरवादी विचारावर आधारित जागतिक आंबेडकरवादी साहित्य संपन्न झाल्याचे सर्वांना समाधान आहे. सर्वांचेच फोटो सेशन.
अभिनय विश्वात उमेदवारी करून सिरियलपासून सिनेमापर्यंत नाटकासह विक्रम सिद्ध करणारा विश्वजित तायडे हा तरुणाईचा अस्सल प्रगल्भ प्रतिनिधी सोबत होता. त्याच्या मराठी कॉमेंट्रीमुळेच प्राणी संग्रहालयाची सहल नीट उमजली. डॉक्टर तिरपुडे आणि विश्वजीतसह प्रथमेश सुद्धा गाईड ताच्या मदतीला धावून येत होता. स्थळवर्णन, प्राणी दर्शन व प्रसंगाच्या वर्णनाची त्यांची धावती कॉमेंट्री मराठी सहलकऱ्यांना उपकारक ठरली. जुन्या पिढीच्या लीलाताई सपकाळ यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. थायलंडमधील त्यांच्या सुनेला पाहून सर्वांनाच किती आनंद झाला. थायलंडच्या चलनातील एक्सचेंजची मदत या सुनबाईने केल्यामुळेच आमच्या सौभाग्यवती ललिता सबनीस कमालीच्या खुश होत्या.
हे महत्वाचं.
कारण काय
खुश होत्या. ललिताचे आणि मीना गेरासेचे फोटो काढण्याचे वेड महाभयंकर.
नाही, मला नाही एवढं, तिलाच होतं रे, ताई इकडे या, ताई इकडे या.
स्थळ बदलले म्हणून चेहरा थोडाच बदलतो.
ग्रेट.
बिचारे डॉक्टर सबनीस आणि डॉक्टर गिरासे बायकोच्या शेजारी किती फोटो काढायचे.
मी तर काय तुम्हाला फोटो काढा म्हणत नव्हते.
नाही नाही असू द्या पण.
बर, नृत्य आणि संगीतात चिंब भिजलेली रात्र. आता इथे आमचे राजेंद्र नागतिलक. जगातील पुढारलेल्या संस्कृतीमध्ये नृत्य, गाणे यांची अपरिता दिसून येते. विशेषतः समुद्राच्या पाण्यावर तरंगणाऱ्या विशाल जहाजात संगीताचे स्वर आणि वाद्याची रिदमच्या सोबतीने नाच गाण्याची बरसात अनुभवणे हा अनोखा प्रसंग सर्वांनीच थायलंडच्या क्रूजवर अनुभवला. जेवण आणि दारूचा आस्वाद बाकीचे प्रवासी घेत होते. क्रूजवरील कलावंत गाण्याच्या तालावर ठेका धरून नाचत होते. गाजलेली हिंदी गाणी सर्वांच्या आवडीची होती. ग्रुपमधील उत्साही लोकांचे आपोआप पाय थिरकत होते. बहुतेक जण नाचण्याचा प्रयत्न करीत.
कोण आहे?
बर. बहुतेक जण नाचण्याचा प्रयत्न करीत, पण रिदम आणि ॲक्शन यांच्यातला ताळमेळ फार कमी लोकांचा जुळून येत होता. काही मंडळी मात्र तरबेज होती. पदन्यास, ठेका आणि कमरेचा झटका, चेहऱ्यावरील अभिनयासह तालबद्ध हालचाली सर्वांच्या कौतुकाचा विषय होता. डॉक्टर तायडे आणि सौ तायडे हे एव्हरग्रीन जोडपे नृत्यात सामील झाले होते. विश्वजिती आपल्या अनोख्या अदानी रंग भरत होता. राजेंद्र आणि सुरेखा नागतिलकची जोडी नृत्यात रंग भरत होती. कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर फोटो काढले जात होते. व्हिडिओने संपूर्ण कॅमेरा भरला जात होता. आनंदाला सीमा नव्हती. त्यातच डॉक्टर जितेंद्र आणि मीना गिरासे यांचा एकाच साच्यातील पदन्यास, <laughs> पण ठेक्यातील हालचाली काय बहारदार होते असं काहीतरी. ही झेरॉक्स कॉपी आहे. खरा अर्थ कलास्वाद. डॉक्टर वैशाली देठे, लता साळवेंनी सुद्धा समूहात नृत्य करण्याचा आनंद घेतला. रेनाताई बेग दूर उभे राहून पाहत असतानाच त्यांना मैत्रिणीने हाताला धरून नृत्यात ओढले. इस्लाममध्ये मौलवींचा कर्मटपणा अशा नृत्याला परवानगी देत नाही, पण कलेच्या आनंदाचे मूल्य पचवणाऱ्या रेनाताईने क्षणभर मौलवीचा कर्मट इस्लाम बाजूला ठेवून हलकासा ठेका धरला. कमर हलवली नाही, पण गाण्याच्या ताल आणि शरीराची लय एक होईल असा मर्यादित नृत्याचा आनंद घेतला. कोणताही धर्म माणसाच्या आनंदाला थांबवत नसतो. खरा धर्म त्यालाच म्हणावे जो धर्म माणसाच्या आनंदाला मज्जाव करतो, तो धर्म कसला. पण प्रत्येक धर्मातील धर्मांध कैवारी स्वतःच्या अज्ञानातून भक्तांना कलेच्या आनंदापासून दूर ठेवू पाहतात. संगीत, नृत्य, चित्र, नाट्य, सिनेमा या कला मानवाला आनंद देण्यासाठी असतात. सौंदर्याचा आणि कलात्मकतेचा गळा दाबणारी कर्मठ मंडळी प्रत्येक धर्मात नैतिकतेच्या मुद्द्यावर सोवळेपणाचा बाजार मांडतात. अशी प्रवृत्ती कला आणि संस्कृतीला परवडणारी नसते. समाजात अशा विकृत प्रवृत्तीच्या लोकांचे अस्तित्व असतेच, पण माणसाने सर्व कलांचा आस्वाद घ्यावा. पाश्चात्य जगात तर समूहाने गाणे गाण्याची आणि नृत्य करण्याची पद्धती दिसते. पूर्ण थिएटर गाण्याच्या सुरात चिंब भिजल्याचा अनुभव आनंददायी असतो. कलेचा आनंद घेण्यातच जीवनाचा खरा आनंद सामावला आहे. कलानंद घेणे देणे म्हणजे आंबेडकरवाद. जीवनातील आनंदी सूत्र बहुतेकांनी पचवल्याचे दिसत होते, कारण हरिदास, रामटेके आणि शेंडे ही 70 पार पार केलेली वयस्क मंडळी जोशात आणि जोरात नृत्य करत होती. 83 वर्षाचे हरिदास तर बेभान होऊन नाचताना मूळ गायकालाच आश्चर्य वाटावे एवढा झटका आणि मटका प्रभावी होता. चेहऱ्यावरील हावभाव आणि कमरेतून करंट जावे असा नमुना पाहताना सर्वांनाच आश्चर्य वाटले. डॉक्टर वासनिकांनी स्वागताध्यक्षाची वस्त्रे काढून ठेवून उंचावर बोटे नाचवून ताल धरला तेव्हा लई भारी वाटलं. बुद्ध दुःखाचे तत्वज्ञान सांगतो हे खरे आहे, पण दुःखातून मुक्त होण्यासाठी भौतिक जीवन आनंदाने भरून घेण्याचा संदेश पण बुद्धवादातच आहे याची प्रचिती आली. उद्घाटक डॉक्टर सिंह आणि संमेलनाचे पाहुणे श्रीधर आंबोरे नृत्य संगीताचा आस्वाद घेण्यात रमले होते. श्रीधर आंबोरे अविवाहित असल्याने जोडीदार नव्हता, पण तरीही ते आनंदात नाचत होते. मला आणि ललिताला नाचण्याच्या ग्रुपमध्ये हाताला धरून हक्काने ओढले गेले आणि आम्ही दोघेही त्यांचा आदर करण्यासाठी व कलेच्या सन्मानासाठी नृत्यात सामील झालो. आम्ही पट्टीचे नर्तक नसलो तरी तालावर मर्यादित नाचण्याचा अनुभव आहेच.
आम्ही सामील झाल्याने सर्वांनाच आनंद झाला. आनंदाच्या उकळ्या फुटून सर्वांनी जल्लोष केला. जागतिक आंबेडकरवादी संमेलनाचा अध्यक्ष बायकोसह क्रूजवर समूहात नाचतो याचे आश्चर्य वाटले. आनंद उपभोगणे आणि सर्वांना देणे हाच आंबेडकरवाद आहे. तोच नवा आंबेडकरवाद आहे. पुढे गेलं तुमचं. आख मारणारी टकली लडकी.
बघा, शेवटून पाच सहा पान आहे बघा.
आख मारणारी टकली लडकी.
ती लेडीज तर तो माणूस हा टकला.
शिवसेनेच्या जाधवताई आणि राजेंद्र नागटिळक यांचा जोरकस आणि तालबद्ध नृत्याविष्कार डोळ्याचे पारडे फेडून गेला. पती निधनानंतर पत्नीने दुःखातच राहावे हा संकेत मागास आणि अन्यायकारक असून त्यावर जाधवताईंनी मात केली होती. विशेष म्हणजे त्यांच्या आणि नागतिलक यांच्या नृत्याचे व्हिडिओ शूटिंग सुरेखाताई करीत होत्या आणि जाधवताई तरुण मुलगा हे आनंदी दृश्य डोळ्यात साठवून ठेवत होते. आपल्या आईच्या आनंदात तोही सामील झाला होता. समाजातील नैतिक अनैतिकतेच्या द्वंद्वात्मक झंझटपासून मुक्त होऊन जाधव आणि नागतिलक कुटुंबियासह आम्ही सर्वजण बुद्धाचे मैत्र अनुभवत होतो. तिथे फक्त माणूसपणाचे नाते होते. शुद्ध कलेचा आनंद आणि माणुसकीचा गंध दरवळत होता. अशा धुंद वातावरणात प्रथमेश आणि तिरपुडे कसे मागे राहतील? फुल्या फुल्या फुल्याचा शर्ट आणि चड्डी घातलेला दुसऱ्या ग्रुपचा एक हौशी कलाकार राजेंद्र नागतिलक बरोबर नाचत होता. एक होता टकला एक आणि फुल्या फुल्याचा आहे.
पप्पी घेत होता.
लडकी आख मारे गाण्याच्या अर्थानुसार तो स्त्री व्यक्तिरेखा वठवत होता. हुबेहूब स्त्री पार्ट आणि स्त्रीचा अभिनय करत होता. प्रियकराची भूमिका अर्थात नागतिलक यांची होती बर का. मुख्य म्हणजे स्त्री रेखेत अभिनय करणारा माणूस थोडा टकला असल्याने विचित्र वाटत होते. सुरेखाताईशी समृद्ध सहजीवन साजरे करणाऱ्या राजेंद्र यांच्या वाट्याला अशी टकली प्रेयसी यावी, यावी, नृत्यात लाभावी, याला काय म्हणावे?
ऐकू, हे ग्रेट आहे. असली
अरे बापरे.
सर, तुम्ही लिहिताना तर लय.